सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पुन्हा एकदा सोलापूर शहरात जड वाहतुकीने एकाचा बळी गेलाय. सोलापुरात जड वाहतुकीने अपघात होण्याची मालिका सुरूच आहे. यामुळे नागरिकांमध्ये मोठी धास्ती निर्माण झाली आहे. विशेषतः अक्कलकोट नाका, बोरामणी नाका, हैदराबाद नाका येथे अपघातांचे प्रमाण जास्त आहे. त्यातच बोरामणी नाका हा परिसर अपघाताचा केंद्रबिंदू ठरत आहे. आज पुन्हा एकदा याच ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. सदरची घटना आज रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार एम एच बारा एन एक्स चौतीस त्र्याहत्तर या क्रमांकाची बलकर भरधाव वेगाने जात असताना अचानक रस्त्यावरून जात असलेली व्यक्ती तिच्या खाली आली. ही धडक इतकी जोरदार होती की घटनास्थळीच त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. मृत्यू व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून त्याचा तपास सुरू आहे. या अपघाताची माहिती मिळताच रुग्णसेवक लादेन यांनी अँब्युलन्समधून मृतदेह तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल येथे नेण्यात आले.
गाडी सिग्नलवर थांबलेली होती. ते साईडला दोघं थांबलेले होते. सिग्नल सुटल्यावर मी निघालो. परत ते त्याच्या बाजूचा माणूस त्याला सेकंडरी ते टायर ढकलून पळून गेलं ते.
तुम्ही बघितलं का?
मागच्या गाडीवाल्यानं बघितलं. मी समोर, सिग्नल सुटले, मी समोर बघत होतो.
मागच्या टायरनं आलं का समोरच्या टायर?
मागच्या मागच्या टायरला.